नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, काल चना पेरलेल्या ठिकाणी आज फेकी लावलेली आहे. हे बघा, मातीचा वास पण खूप मस्त येत आहे. मागच्या वर्षी सर्वीकडं आम्ही चना नाही, मागच्या वर्षी <laughs> आम्ही सगळीकडं कांदा पेरला होता, चना पेरला नव्हता. कारण त्याच्या आधील्या वर्षी आमच्या शेतात खूप मर रोग आली होती, आमचा चना पूर्ण वाया गेला होता. त्यामुळं आम्ही कांदा टाकला होता बिमोड होण्यासाठी. आणि यावर्षी आम्ही चना टाकलेला आहे. आता पाहू आता काय होणार आहे ते, कसं होत पीक कसं होईल काय होईल माहीत नाही. पण बुरशीमुळं आमच्या चना खूप वाया जातो. पण यावर्षी आम्ही बुरशीनाशक ते लावलेलं आहे आणि ते लावलेलं आहे, पण बिमोड केलं नव्हतं. 2-4 वर्ष झाले, त्याच्यासाठी आम्ही मागच्या वर्षी बिमोड केलं आणि यावर्षी पाहू देवाच्या हातात काय होईल ते, प्रयत्न करणं आपल्या हातात, शेतकऱ्याचं कामच तसं आहे. आणि थंडी पडते म्हणून त्यामुळं मी आधीच जर्किंग घालून घेतलेलं आहे आणि हे पण गरम कपडे घातलेले आहे, कारण शेतात लवकर थंडी पडते आणि पाणी सुरू असल्याच्यानं जास्त थंडी लागते. त्यामुळं मी आणि मला जरा थोडीशी जास्त थंडी लागते, त्यामुळं मी आधीच जर्किंग वगैरे घालून घेतला आहे. हे बघा, फुलं आली मस्त, शेंगा दाखवते, सरपट पकडली आहे. काल आईनं आमटी पण केली होती, काल शेंगा तोडलेल्या याला एकट दुकट असं जरड होऊन राहिले. मंदात एक लाकूड पडून आहे, प्रवीण भाऊन काढायला सांगितलं, चला मी काढून टाकते ते आता. रोटावेटरमध्ये बारीक पाईप होय वाटतं, पाईप होय पाईप आत्ता लावला मी. अरे पाहिजे लागलं
हातातून सटकलं, ते लागलं माझ्या हाताला. तार तार खुपसला.
हे सतीश भाऊ बघा तिथं काय पायपा काढत आहे आणि पायपा काढता काढता त्या बोटाला लागलेला आहे. इकडे प्रवीण भाऊ रोटावेटर मारत आहे.
काय निघालं हे?
दिसत नाही ना, खाली आहे ना मग.
डोक्यावर राहिलं, काढा लागतो ना.
जांबाला जांब धरले बघा मस्त छान छान. धरू का?
नाही होत.
पाय अटकली.
चार आले आता.
चार आली, अटकली. आली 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 आली. पण तुटन नाही एखादी रे. त्याच्याहून टाक, त्या याच्याहून, त्या याच्याहून.
ठेव.
टाक. डालो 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 ये.
मोजो.
हा.
20 पाहिजे म्हणे ते.
चार चार झाल्या, चार पाच झाल्या, पाच पाच. एक आंधीची आहे इथं. पाच झाल्या रे. ओ, याच्यात फसली तर निघून नाही राहिली रे.
काढून घेते.
चल टाक.
आज मी वेगळ्या पद्धतीने पाय ठेवणार आहे पहिले.
वेगळ्या पद्धतीने, फक्त अंगावर नको पडू माझ्या.
दिसलं पाहिजे म्हणजे अशा पद्धतीने. हे वा हाय.
ठेव, उतर.
हाय वेगळ्या पद्धतीनं.
उतर तसंही वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने करता करता पडून जाशील वेगळ्या पद्धतीने.
जमलं.
किती वेळची गेली रे आई? कुठे गेली रे?
पप्पा सकाळपासून आहे ते त्याच्या आली असेल आता ती.
आ,
येत असेल आता तिकडल्या रस्त्याने.
कुठे गेली ती? म्हणलं तिथंच पाणी ठेव म्हणलं तिला, प्याले बिचारीले तर पाणी. झाडं सोकले रे, पाणी पाहिजे रे इथं सगळे गेले. संध्याकाळच्या वेळेला शेत बघा किती सुंदर दिसत आहे. आई, कवट पाहिजे काय? खराब झाले वाटते. आ, खराब झाले ते सगळे सडले आहे का मग? अरे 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 अरे, कवट बघा सगळी सडली आहे. अरे थांब ना रे. बगडे पहा मित्रांनो, किती छान दिसत आहे.
हे आई फुलं तोडत आहे मित्रांनो. त्या दिवशी भजे करून दाखवले नाही मी, पण आता मी भजे करून दाखवणार आहे तुम्हाला. हेट्याच्या फुलाची भाजी पण आणि भजे पण. त्या दिवशी काही काम असल्यामुळं व्हिडिओ बनवून टाकायचा राहिला. कळ्या तोडल्या का आई? कळ्या तोड ना मग. हा मी तोडतो. आज झाडाला जास्त कळ्या नाही आहे, कळ्या कमी आहे, फुलं जास्त आहे. जे असले ते मी तोडून घेतो. बघा वर आहे कळी. बघा एवढ्या कळ्या सापडल्या आहे मला. आणि आईनं शेंगा सुद्धा. हे हेट्याच्याच शेंगा आहे मित्रांनो, याची पण भाजी होते. आणि हे तुरीच्या शेंगा किती बढिया दिसत आहे तुरीच्या शेंगा. ह्या हेट्याच्या कळ्या मित्रांनो, कळ्या म्हणजे फुलं, शेंगा सर्वच कामी आहे. आपल्या डोळ्यात जर आग होत असेल तर याचे दोन थेंब जर याच्यातले टाकले आपण तरी आपल्या डोळ्याची आग पण कमी होते. आणि तापीसाठी आणि शरीरासाठी खूप चांगला असा पौष्टिक असा हा हेट्याची फुलं आहेत. फुलं याची भाजी लोक म्हणतात की अंड्यासारखी लागते, पण आम्हाला माहीत नाही, आम्ही अंडे वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळं मला काही माहीत नाही ते. पण एकदम छान भाजी होती याची वाली. बेसन भाजी पण करू शकता तुम्ही किंवा मोकळी करू शकता. काय म्हणताय, हार्वेस्टरवर चढून कवटं तोड. हार्वेस्टरवर चला, मी जाते आता हार्वेस्टरवर कवटं तोडाले. सडले पण काही सडलेलेच पडत आहे ना इथं कवटा आहे. बघू शकता तुम्ही, अंधार झाला मित्रांनो, आता दिसत नाही.
काडी आणू का? तुटते मोठ चांगली काडी पाहिजे.
इथं बा काटा का मग जाऊ दे ना, मग तोडू नको बाबा.
पाहिलं कशी काटा चालली.
माय बाई, मी लय अलीकडे आहे का ठेवलं का ना? जाऊ दे, चिरबुजर खाली जाऊ दे.
एकच सापडलं.
तिरपट पडून थोडं लाग, तिरपट करायला लावा गेले तिकडं पलीकडे तिरपट.
लय लहान लहान आहे बाकीचे.
मोठे मोठे आहे तिकडे दोन तिकडं.
तिकडे मोठे आहे पण ते हात नाही पुरत आहे, ते जरासं पलीकडे पाहिजे.
हा. मला वाटलं तिकडे त्याच्या खालीच आहे का नाही आली त्याच्या खाली. कच्चे बच्चे पाहिजे ते.
ठीक आहे, एकच सापडलं जर. हे बापर, प्रवीण भाऊ अंधारात फेकी बदलवत आहे. सतीश भाऊ तिकडे पाय पाहण्याला गेला. दोघे जण. एवढा अंधार झाला मित्रांनो. बॅटरीपेक्षा चंद्राचा उजेड छान पडला आहे शेतात.